काळेगावथडी जलसमाधी आंदोलनातील बाधितांची थट्टा, तहसील प्रशासनाकडून उडवाउडवीची उत्तरे. लाभार्थी मदतीपासून वंचित, अधिकारी आणि तलाठ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात 19 जानेवारीपासून आमरण उपोषणाचा इशारा. लोकशाही तंत्र माजलगाव तालुक्यातील काळेगावथडी येथे महापुरामुळे झालेल्या नुकसानीच्या विरोधात ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले होते. या आंदोलनानंतर प्रशासनाने मदतीचे आश्वासन दिले होते. मात्र आता या मदतीचे वाटप करताना मोठा सावळागोंधळ समोर येत आहे. तहसील कार्यालयातील अधिकारी आणि संबंधित तलाठी यांच्याकडून बाधितांना उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. काय आहे नेमके प्रकरण? काही काळापूर्वी काळेगावथडी येथे महापूर आला होता, ज्यामध्ये अनेक ग्रामस्थांच्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले होते. हक्काची मदत मिळावी यासाठी ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले होते. त्यावेळी प्रशासनाने दखल घेत जानेवारी 12 रोजी ग्रामस्थांची नावे घेऊन याद्या तयार केल्या होत्या. मात्र प्रशासनाने तयार केलेल्या याद्यांमध्ये अनेक खऱ्या बाधितांना जाणूनबुजून डावलण्यात आले असून केवळ काही ठराविक लोकांनाच लाभ दिला जात असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. अधिकारी आणि तलाठ्यांचा मनमानी कारभार. दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी सर्व लाभार्थी ग्रामस्थ माहिती घेण्यासाठी तहसील कार्यालयात गेले असता त्यांना कोणतीही ठोस माहिती देण्यात आली नाही. संबंधित तलाठी यांना फोनवरून विचारणा केली असता त्यांनी "माझ्याकडे काही विचारणा करू नका" असे म्हणत उद्धटपणे उडवाउडवीची उत्तरे दिली. तसेच तहसील कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांनीही ग्रामस्थांना दाद दिली नाही. अधिकारी उपस्थित राहूनही माहिती देण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. 19 जानेवारीपासून आमरण उपोषणाचा इशारा. प्रशासनाच्या या आडमुठ्या धोरणामुळे संतप्त झालेल्या काळेगावथडी ग्रामस्थांनी आता टोकाची भूमिका घेतली आहे. संबंधित कामात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ योग्य ती कारवाई करण्यात यावी किंवा गावातील सर्व बाधितांची नावे प्रत्यक्ष गावात बसून पुन्हा एकदा यादीत समाविष्ट करण्यात यावीत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी काळेगावथडी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. या काळात कोणतीही अनुचित परिस्थिती उद्भवल्यास त्यास तहसील प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील, असेही ग्रामस्थांनी बजावले आहे. लोकशाही तंत्र माजलगाव, आवाज आपल्या लोकशाहीचा.
लोकशाही तंत्रमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण तहसीलला कशामुळे आला होता?
आज आम्ही तहसीलला यासाठी आलतो. आम्ही वारंवार तहसीलदार साहेबाला विनंती केली व सर्व यांच्या जे समजा यांच्या खाली अंडरमध्ये काम करणारे सर्वच अधिकारी असतील, यांना देखील हात जोडून आम्ही विनंती केली. आम्ही ग्रामस्थ काळेगाव थडी या ठिकाणावर आलेलो आहेत. आम्ही आज तहसीलला हे निवेदन दिलेलं आहे व तहसीलदार साहेब यांनी आम्ही पाठीमागे एक जलसमाधी आंदोलन केलं, तर त्या आंदोलनामध्ये यांनी आम्हाला शब्द दिला, आपला शब्द तर दिलाच व त्याच्यानंतर ह्या याद्या केल्या तर गावात.
शब्द म्हणजे लेखी स्वरूपात तुम्हाला दिलं का ते?
लेखी, लेखी.
लेखी स्वरूपात त्यांनी शब्द दिला आणि शब्द देऊन गावातील टोटल लोकांच्या याद्या केल्या. पण आज रोजी ज्या टायमाला आम्ही समजा तहसील आलो तर आज इथं तहसीलदार देखील हजर नाही आहेत आणि जे ह्या संबंधित अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्याला देखील आम्ही बोललो तर अधिकारी लोक इथून पळ काढला त्यांनी. आणि आम्ही हात जोडून विनंती केली की बाबा आम्ही सर्वसामान्य सर्वजण या ठिकाणी मिळून आलो, आमच्या ज्या याद्या आहेत याद्यामध्ये जे नावं हुटकले तर काहीचे समजा हे झालेच हा?
वगळण्यात आले. वगळण्यात आले.
वगळण्यात आली तर त्या लोकांचा आम्ही कागदपत्र देण्यासाठी या ठिकाणी आलो.
बरं, का वगळण्यात आले? त्यांचे काय ते तुमच्या गावचे रहिवासी नाहीत का?
गावचे रहिवासी आहेत, सगळ्या गोष्टी येतात, पण याच्यामध्ये काय झालं माहिती का, जो पैसे देईन त्याचं काम होईल.
हां हां हां,
हे तहसील प्रशासनाच्या ह्या अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे, आमचा एक असा आरोप आहे त्यांच्यावर. कारण की आम्ही वेळोवेळी त्यांना सांगून देखील या ठिकाणी नाही येत ते. आज आम्ही त्यांना विनंती केली, सांगितलं, या ठिकाणाहून पळ काढलाय त्यांनी.
कुणी पळ काढला?
हे आपल्या तलाठी साहेब, तलाठी साहेब हांडगे साहेब यांनी या ठिकाणाहून पळ काढलाय.
हां,
आम्ही संबंधित हे त्यांना जबाबदार आहेत म्हणून विचारणा केल्या असता त्यांनी या ठिकाणाहून पळ काढला.
तर नेमकं तुम्हाला कशासाठी बोलवलं होतं त्यांनी आज?
आम्हाला आज याच्यासाठी बोललं होतं की तुमच्या गावातील जे खाते याचे दिलेले तुम्ही पोस्टाचे, तर ग्रामीणचे खाते द्या, यासाठी बोललं होतं. तर मी सर्व नागरिक घेऊन या ठिकाणी आलो, पण त्यांनी महिने उलटून देखील हे ह्या लोकांना जर पैसे पडत नसतील, आणि याचं नाव काय आहे माहिती आहे का, तातडीची मदत. ही कसली तातडीची मदत? अरे तुमच्याकडे 4-4 दिवस जर माणसं येऊन जर तुम्ही ही तातडीची मदत तुम्हाला हात जोडून बी तुम्ही 4 महिने उलटून गेले तरी देत नाहीत आणि पुन्हा म्हणता तातडीची मदत. मग शासनाचं धोरण यांनी लावलंय कुठं?
तर तातडीची मदत मिळण्यासाठी जे विलंब लागत आहे ते कशामुळे लागत आहे नेमकं?
2006 तर ह्या गोष्टी झाल्या नाही. फक्त पैशामुळे लागत, बाकी काहीच नाही.
पैसे शासनाकडे नाहीत का?
मी जर पैसे दिले, नाही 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 अधिकाऱ्याला मी जर पैसे दिले, याच्यात 100% शासन चुकीचं आहे असं आम्ही म्हणूच शकत नाही.
हां हां हां,
याच्यात फक्त चुकीचेच अधिकारी. मी जर पैसे दिले, हा नाही नाही ते कोण असू शकतं हे मी सांगू शकत नाही, कारण की आम्ही तलाठी साहेबाला या ठिकाणी बोललं होतं, त्यांनी इथून पळ काढला, इथं येऊन पळ काढला.
म्हणजे इथे जे अधिकारी असणार आहे, तहसीलदार, नायब तहसीलदार, हां हां,
आणि हे जे निवेदन आज दिलंय आम्ही आमरण उपोषणचं, हे आम्हाला काय हवंच नाही. आम्ही जे जलसमाधी आंदोलन केलं हे आम्हाला काय हवंच नाही. आमचे कामधंदे सोडून आम्हाला हे बाकीचे कुटाने करायची काय गरज नाही. अहो पण हे लोक समजा ठीक आहे, मी जर गप बसलो, माझे किती समजा तातडीची मदत माझी 10,000, मी जर गपची बसलो, अरे 10-10 हजार पण काय काय इथं येणं सुद्धा होत नाही, इतके गरीब लोक आहेत. अरे काय काय अंगठे बाजार लोक आहेत, यांना जर समजा तुम्ही असं धाऱ्यावर धरत असताना वेळोवेळी जर इथं चकरा मारायला लावत असताना तर हे दुर्दैव आहे आपलं.
किती वेळेस त्यांना सांगून याचा काही उपयोग व्हायना, त्यामुळे आम्ही हे त्यांना निवेदन
तर पुढील दिशा काय असेल तुमची जर हे?
पुढील दिशा आमची एवढीच आहे. आम्ही आता यांचं आज रोजी निवेदन दिलंय, 19/1/2026 या रोजी आमरण उपोषण ठेवलेलं आहे. ह्या उपोषण गावात होईल मारुतीच्या मंदिरासमोर व हे टोटल प्रशासनाने यांच्या याद्या डाटा घेऊन त्या ठिकाणी यायचं व प्रत्येक जणाला पैसे ज्याचे त्याच्या खात्यावर गेलेच पाहिजे याचं नियोजन शासनाने लावायचं, ह्या अधिकाऱ्यांनी लावायचं. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इथं आलो.
तर संबंधित अधिकाऱ्यावर तुम्ही जे आरोप केला की पैसे दिल्याशिवाय काम होत नाही असं म्हणतात, तर किती पैशाची मागणी करण्यात आलेली आहे तुम्हाला तातडीच्या मदतीसाठी?
मागणी तुम्हाला मी सांगतो ना, आता आता मी हे समजा माझ्याकडं आता मी बोलणारा माणूस आहे म्हणून माझ्याकडे स्वतः मागणी करू शकत नाहीत ती.
कोणी केली मागणी नेमकी?
तशी तलाठी साहेब करू शकते.
तलाठी साहेब करू शकतात का केली?
नाही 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 नाही, करू शकते, केली म्हणायला नाही मी. फक्त त्यांनी काय केलं की तलाठी, आडगे, आडगे साहेब, काय त्यांचं हे?
कोण आहे तलाठी तुम्हाला सध्याला?
आडांगे, आडांगे.
आडांगे म्हणून जे तलाठी आहेत ते सज्जावर येतात का तुमच्या?
सज्जावर नाही, सज्जावर कसे तिथं सज्जावर नाहीत, पण ते काम होत नाहीत त्यांना. एक कोण होतं ते व्हीके नंबर मागवणार, अंकुश कुठे गेला? अंकुश, व्हीके नंबर मागण्यासाठी एक शेतकरी नुसतं व्हीके नंबर त्याचे काम अडवले होते. व्हीके नंबर मागण्यासाठी 2.5 महिने लागले त्यांना व्हीके नंबर देण्यासाठी. फक्त काय करायचे, हॅलो हा व्हीके नंबर आहे, पण पैशाशिवाय द्यायचा नाही. मुद्दा हे आहे ना. अरे मग कमी तर तरी कुठं लाजा वाटल्या पाहिजे. तुम्ही अधिकारी आहेत ना, अधिकाऱ्याने अधिकाऱ्याचं काम केलं पाहिजे.
हे जे भ्रष्ट अधिकारी आहे यांना जे आहे तर असे पोचणारे यांच्या मागे जे राजकीय वरदहस्त कुणाचं असेल?
मला जर कळालं तर तो लोकप्रतिनिधी कसला बी असू द्या आणि कोणता बी असू द्या, जर समजा मला कळालं त्या टायमाला जर नाही त्याला खुर्चीवर लाथ हाणी तर मग मी बी एक नागरिकच नाही, सुजन नागरिक नाही असं म्हणायचं मग. कारण की या ठिकाणी आम्ही इतकं पिळवल्या जातो तरी हे लोक लक्ष जर देत
एवढी मोठी समस्या निर्माण होत असताना, लोकांची तारांबळ उडत असताना लोकप्रतिनिधी काय करताय?
लोकप्रतिनिधी याच्याकडे दुर्लक्ष आहे. फक्त लोकप्रतिनिधी राजकारण, मी कसा निवडून येईन, माझे कसे सदस्य निवडून येतील व मला कुठं टेंडर भेटन, मी कुठं माल छापीन. अरे पण याच्यात आयुष्य नाही. राजकारणी असं लोकप्रतिनिधी असणारे आपल्या जनसामान्य गावखेड्यातल्या लोकांचे काय हाल आहेत यांचं बघायचं काम येतं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की लोकप्रतिनिधी जे आहे ते स्वतःचाच विकास करायला बघायले, सामान्य जनतेला जे आहे ते वंचित ठेवण्याचा कारभार लोकप्रतिनिधी यांच्याकडून होताना दिसत आहे.
आता लोकप्रतिनिधी काय यांच्याकडे अजून हे निवेदन गेलेलं नाही. आता त्यांना मी जाऊन बी भेटणार आहे. प्रत्येक माणसाला ह्या संबंधित ज्याचे ज्याचे ज्याला काय मला जाता येतंय त्या माणसाकडे मी जाणार व त्याला हात जोडून सांगणार. पण यानंतर जर समजा याची दखल नाही घेतली, त्याच्या तीव्र तीव्र काय ते समजा हे आंदोलन करायचंय हे आमच्या ग्रामस्थांच्या हाती आहे.